शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांच्या विविध स्पर्धेला सुरुवात. पंचायत समिती पैठण गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण व विस्तार अधिकारी रंगनाथ आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पंचायत समिती अंतर्गत विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा जिल्हा परिषद कन्या प्रशाला पैठण येथे पार पडल्या. यामध्ये सुमांजली बनसोडे मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुरमा केंद्र पाचोड, तालुका पैठण यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी केंद्रप्रमुख तथा समिती सदस्य माननीय उत्तमभाऊ खरात, मुख्याध्यापक सुरेश झारगड, समिती सदस्य समशेर पठाण यांची उपस्थिती होती. यावेळी परीक्षक म्हणून बाळकृष्ण मुळे व शिवाजी राठोड यांनी चोख भूमिका बजावली. सुमांजली बनसोडे यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.